नमस्कार मंडळी, आज आपण इथे shevbhaji करणार आहोत. शेवभाजीसाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो, थोडंसं लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, घाटी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ, जिरे घेतलेले आहे. तेलामध्ये जिरे आधी तडतडून द्यायचे, नंतर लसूण आपल्याला थोडासा लाल करून घ्यायचा आहे. त्यात आता आपण कांदाही चांगला परतून घेणार आहोत. चांग कांदा थोडा गुलाबी झाल्यावरती त्यात आपण टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो चांगले परतून द्यायचे. आता हे सगळे मसाले आपल्याला आता ह्या मिश ह्याच्यामध्ये टाकायचे आहे कांदा टमॅटोमध्ये. बघा किती छान प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी एकदम चटकदार होणार आहे. आता हे आता यात आपण शेव ॲड करून घेतलेली आहे. बघा किती छान प्रकारे आपली shevbhaji तयार होत आहे. शेवभाजीला कलरही खूप छान आलेला आहे. आता इथे आपण कोथिंबीरही टाकणार आहोत. कोथिंबीरीने टेस्टही छान येते आणि ही shevbhaji आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर छान प्रकारे खाऊ शकतात, ज्याची टेस्टही खूप छान लागते. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा झाला तो कमेंट.